आता बातमी आहे विरोधकांच्या टीकेला अजित पवार यांनी दिलेल्या प्रत्युत्तराची. माझी Ladki Bahin Yojana टिकवणं हे शक्य नाही असं विरोधी पक्ष सांगतो, पण अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख आहे असा विश्वास मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलेला आहे. विरोधकांच्या टीकेला त्यांनी आपल्या शैलीमध्ये ट्विट करत जोरदार प्रत्युत्तर दिलेलं आहे. तसंच कल्याणकारी योजना विरोधकांना बंद पाडायची आहे, मात्र या योजनेचा निधी वाढवण्यासाठी मी पूर्ण ताकदीनिशी प्रयत्न करेन असं सुद्धा ते म्हणाले. त्यांनी काय ट्विट केले आपण पाहूयात. माझी Ladki Bahin Yojana टिकवणं शक्य नाही असं विरोधी पक्ष सांगतो, पण अशक्य गोष्ट शक्य करणं हीच माझी ओळख.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.